नांदेड येथे लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात तेवीस उमेदवार. सविस्तर बातमी अशी की नांदेड येथे उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवसापर्यंत त्रेचाळीस उमेदवारांनी माघार घेतली असून तेवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची संख्या वाढल्याने दोन मतदान यंत्राचा वापर करावा लागणार आहे. या लोकसभा मतदारसंघातील लढतीचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. मंगळवारपासून खऱ्या अर्थाने प्रचाराची सुरुवात होणार आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातील निवडणुका दुसऱ्या टप्प्यात होत आहेत. अठ्ठावीस मार्च रोजी निवडणुकीची अधिसूचना जाहीर झाली. चार एप्रिलपर्यंत चौऱ्याहत्तर उमेदवारांनी ब्याण्णव नामनिर्देशने दाखल केले होते. पाच एप्रिल रोजी झालेल्या छाननीत आठ जणांचे नऊ अर्ज बाद ठरले. त्यामुळे सहासष्ट जणांचे अर्ज शिल्लक राहिले होते. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत त्रेचाळीस जणांनी माघार घेतली आहे. त्यामुळे आता तेवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात शिल्लक आहेत. मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दोन बॅलेट युनिटचा वापर करावा लागणार आहे. तसेच मतदारसंघातील अंतिम उमेदवाराची नावे जाहीर झाल्याने लढतीचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी म्हणाले, निवडणुकीमध्ये उमेदवार आणि कार्यकर्त्यांना प्रचार करण्याचा हक्क आहे. त्यामुळे कोणत्याही उमेदवाराच्या प्रचारात अडथळा आणला तर गंभीर दखल घेतली जाईल, असे उच्च न्यायालयाचे आदेश आहेत आणि या आदेशाचे पालन करावे लागेल. त्यामुळे उमेदवारासाठी कोणीही गावबंदी करू नये, अन्यथा न्यायालयाच्या आदेशानुसार गुन्हे दाखल केले जातील, असे जिल्हाधिकारी अभिजीत राऊत पत्रकार परिषदेत म्हणाले व प्रत्येकाने आपल्या मागण्या कायदेशीर मार्गाने मांडाव्यात, असेही आवाहन यावेळी त्यांनी केले आहे.
सोळा नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये छाननी केल्यानंतर सहासष्ट उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र हे त्या ठिकाणी वैध होते आणि या सहासष्ट उमेदवारांपैकी त्रेचाळीस उमेदवारांनी विहित जो मुदत होती त्यामध्ये माघार घेतली आणि त्यामुळे आता तेवीस उमेदवार ट्वेंटी थ्री एवढे कंटेस्टिंग कॅन्डिडेट म्हणून आज नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये रिंगणामध्ये आहेत. या सर्व उमेदवारांच्या अनुषंगाने आपण चिन्ह वाटपाची प्रक्रिया सुद्धा त्यांच्यासमोर पूर्ण केलेली आहे, ज्याचे यादी आणि चिन्ह हे आपण लवकरच थोड्या वेळात मान्यता मिळाल्यावरती आयोगाची सर्वांसोबत आम्ही शेअर करू. त्याचबरोबर खर्चाच्या विषयी त्यांची आज एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे की खर्चाचा हिशोब कशा पद्धतीनं द्यायचा, या बाबतीत काय काय बंधनं आहेत किंवा कसल्या प्रकारच्या काही रिपोर्ट्स त्यांना तयार करावे लागतील. याशिवाय आपले सर्व जे निवडणुकीचे निरीक्षक महोदय आहेत ते सर्व लोक दहा तारखेला त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. आचारसंहिता असेल किंवा जप्ती असेल या सगळ्याबाबत त्यांना माहिती देण्यासाठी आणि त्यांचा एक संपर्क व्हावा, समन्वय व्हावा यासाठी आपण ती सुद्धा बैठक दिनांक दहा तारखेला आयोजित केली.
सर, आचारसंहिता भंगाच्या काही अ, गोष्टी घडल्यात का? काय सांग?
आपल्याकडे सी विजिल ॲपद्वारे अठ्ठेचाळीस तक्रारी आचारसंहिता भंगाच्या आल्या होत्या. त्यापैकी बावीस ठिकाणी आपल्याला तथ्य आढळून आलं. सव्वीस ठिकाणी ती बाब आचारसंहितेच्या परव्यूमध्ये नव्हती किंवा त्यामध्ये तथ्य नव्हतं आणि या सगळ्या बावीस ज्या तथ्यात्मक केसेस आढळल्या त्यामध्ये आपण कारवाई केलेली आहे. या अनुषंगाने दुसरा मुद्दा म्हणजे आपल्याला आता दोन बॅलेट युनिट लागत असल्यामुळे आपण त्या अनुषंगानं आयोगाकडे मागणी नोंदवलेली आहे. त्याचप्रमाणे आपण हिंगोली आणि हिंगोलीमधल्या दोन आपले जे नांदेड जिल्ह्याचे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अधिकची माहिती नोंदवलेली आहे.
काही रोकड जप्त जप्त केलेली आहे.
आपण आतापर्यंत एक कोटी बत्तीस लक्षपेक्षा जास्त किमतीचा रोख रक्कम किंवा इतर ज्या काही वस्तू आहेत की ज्या निवडणुकीमध्ये प्रलोभन म्हणून वापरल्या जाऊ शकतात त्यांची जप्ती केली. चौवेचाळीस लाखांची रोकड जप्त केलेली आहे. गांजा ऐंशी हजार रुपयाचा जप्त झालेला आहे. याशिवाय इलिगल मद्य याची सुद्धा आपण जप्ती केली.
सर, आता निवडणूक अ, प्रक्रियेमध्ये उमेदवार निश्चिती झालेली आहे. आता यानंतर मतदारांना काय आवाहन कराल? प्रचाराला वेग येणार आहे.
निश्चितपणे आता मतदारांची यामध्ये महत्त्वाची जबाबदारी आहे की हे सर्व जे मतदानासाठीचे किंवा निवडणुकीसाठीचे सगळे जे प्रयास सुरू आहेत हे याचसाठी आहेत की आपल्या मतदारांना त्यांचं मत देण्याची संधी मिळावी आणि त्यांच्या स्वप्नातील उज्ज्वल भारत निर्माण करण्याची संधी मिळावी. त्या अनुषंगानं दिनांक सव्वीस तारखेला हिंगोली आणि नांदेड लोकसभा क्षेत्रात जेही आपल्या जिल्ह्यातील मतदार आहेत त्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण मतदानासाठी बाहेर यावं. त्याचबरोबर दुसरी एक जबाबदारी अशी राहील की उमेदवाराचा किंवा त्याच्या प्रचारकांचा हक्क असतो की त्यांना मतदारांपर्यंत पोहोचायचं असतं, त्यांचा प्रचार करायचा असतो. यामध्ये कुठल्याही कारणाने कोणी आडकाठी आणू नये याविषयी माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा निर्देश दिलेले आहेत आणि प्रचाराचा हक्क हा प्रत्येकाला आहे. जर कुठल्या संघटनेच्या किंवा कुणा कुठल्या गावाच्या काही मागण्या असतील तर त्यांनी त्या सनदशीर मार्गानं मांडाव्यात. मात्र अशा प्रकारचं कुठलंही हत्यार जर केलं की कुठल्याही प्रकारे कुणाला प्रचारामध्ये बाधा केली किंवा काही अडचण केली तर मात्र आपल्याला त्यामध्ये कारवाई करावी लागेल.
सर, आगामी काळात सण उत्सव सर आगामी काळात सण उत्सव आहेत, त्या अनुषंगानं काय आव्हान आहे?
सर, दुसरं एक असं काय
कालच आपण शांतता कमिटीची सुद्धा बैठक घेतली आणि एक एकता रॅली पोलीस विभागाने आयोजित केली होती. सण उत्सवाच्या अनुषंगानं आपण नांदेडची जी परंपरा आहे अनेक वर्षांपासून आपण शांततेत हे सगळे साजरे करतो. आपण उदाहरणं बघितलेले आहेत की गेल्या वर्षी जेव्हा श्री गणेश विसर्जन आणि ईद ए मिलादुन नबी एका दिवशी आले होते त्यावेळेस सुद्धा समन्वय राखून आपण दोन वेगळ्या मिरवणुका वेगळ्या दिवशी काढल्यात. त्यानंतर जेव्हा बावीस जानेवारीला श्रीराम प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम होता त्या दिवशी सुद्धा शांततेमध्ये आपण सर्व गोष्टी आपल्या जिल्ह्यातील सांभाळल्यात. त्यामुळे माझी खात्री आहे की यामध्ये यावर्षी सुद्धा आपण शांततेमध्ये हे सगळे सण उत्सव पार पाडू. याला फक्त एक वेगळी किनार आचारसंहितेची यावेळेस असेल, त्याची दक्षता सर्व उमेदवार, सर्व पक्ष प्रचारक आणि सर्व नागरिक यांनी घ्यावी असं मी आवाहन करतो.
सर सर मोहम्मद.